इथून आपल्याला मी live देत आहे. माझ्या कापसाचे दोन तोडे पूर्ण झालेले असून जानेवारीच्या 15 नंतर आपण लगेच तिसरा तोडा करणार आहोत. हा माझ्या राशी जातीचा कापूस बघू शकता, हा राशी जातीचा आपला कापसाचा शेत आहे आणि मी इथे या शेतावरून आपल्याला live देत आहो. बघा, मी माझ्या कापसाच्या शेतामध्ये आहे आणि राशी जातीच्या या कापसाबद्दल सांगायचं झालं तर हा भारी जातीचा कापूस असून या कापसाला आपल्या 5 महिने पूर्ण झालेले आहेत आणि दोन तोडे आपले पण झाले, दोन तोडे पण झालेले आहेत. आता आपण तिसरा तोडा जानेवारी 15च्या नंतर करणार आहोत. बघू शकता, या पटापट आपल्या liveला या, कापसाच्या शेतावरील liveला या, पटापट या, पटापट liveला या, या कापसाच्या शेतावर liveला या, जॉईंट व्हा पटापट. या पटापट कापसाच्या शेतावर या. मी आपल्याला आपल्या राशी जातीच्या कापसाच्या शेत दाखवत आहे आणि तिथून मी तुम्हाला आपल्या कापसाच्या शेतावरून live देत आहो. या पटापट या, या कापसाच्या शेतावर या. तिथून तुम्हाला live देत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. कॉमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Vidarbhatil Shetkari या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा. या पटापट liveला या. मी माझ्या कापसाच्या शेतावरून आपल्याला live देत आहो. या पटापट, या पटापट liveला या.
हा आपला राशी जातीचा कापूस असून आपल्या कापसाला 175 म्हणजे 5 महिने पूर्ण झालेले आहेत आणि मी माझ्या कापसाच्या शेतावरून आपल्याला हा लाईव्ह देत आहो. या पटापट, या पटापट लाईव्हला या, या कापसाच्या शेतावर या. लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा. Vidarbhatil Shetkari(विदर्भातील शेतकरी) या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. या पटापट, या पटापट या लाईव्हला या, कॉमेंट करा. या राशी जातीच्या कापसाबद्दल तुम्ही मला विचारू शकता, कॉमेंट करून विचारा. लाईक करा, सबस्क्राईब करा. या पटापट, या पटापट या लाईव्हला या. कापसाच्या शेतावरील लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल विदर्भातील या शेतकरी तर कॉमेंट करा, लाईक करा. या पटापट. बघू शकता तुम्ही आपल्या कापसाच्या शेत. बघा, बघा कापसाच्या शेत आपला बघा, बघू शकता आपल्या पराठीच्या शेत बघा. आपल्या कापसाला 175 दिवस पूर्ण झालेले असून आपले 2 तोडे झालेले आहेत आणि तिसरा तोडा आपण जानेवारीच्या 15 नंतर करणार आहोत. बघू शकता. या कॉमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. या पटापट, या पटापट या. तुम्ही या कापसाबद्दल मला विचारू शकता. हा राशी जातीचा कापूस आहे आणि आपल्या कापसाची उंची 5.5 ते 6 फूट उंच आहे आपला कापसाचे झाड. बघू शकता. या पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. बघा आपल्या कापसाच्या शेत बघू शकता तुम्ही. या पटापट सबस्क्राईब करा, कॉमेंट करून तुम्ही मला विचारू शकता. कॉमेंट करा, कॉमेंट करून विचारा. या पटापट आपल्या कापसाच्या शेतावर या. लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा.
आपण आपल्या कापसाच्या शेतावर असून हा राशी जातीचा कापूस आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. कॉमेंट करून विचारू शकता. या पटापट. या पटापट आपल्या कापसाच्या शेतावर. या पटापट. लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. हा आपला राशी जातीचा कापूस असून याची उंची 5.5 ते 6 फूट आहे, बघू शकता. आणि याला आपल्या विदर्भात, या महाराष्ट्रात कापसाला आपण पांढरा सोना पण म्हणतात. आपल्या विदर्भामध्ये, या महाराष्ट्रात कापसाला पांढरा सोना पण म्हणतात. जर सरकारने भाव जर बरोबर दिला तर खरंच पिवळ्या सोन्याच्या मोलाचा हा पांढरा सोना आहे. पिवळा सोन्याची याच्याबरोबर आपल्या पांढऱ्या सोन्याची तुलना केली जाते. या पटापट, या लाईव्हला या, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. या. हा आपला राशी जातीचा कापूस आहे आणि मी माझ्या कापसाच्या शेतावर आहे. येऊ शकता तुम्ही. बघा, कॉमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. या पटापट या. या आपल्या कापसाच्या शेतावर बघू शकता, आपल्या कापसाच्या शेताच्या live. या पटापट.
या पटापट, या लाईव्हला या. हा आपला कापसाचा शेत आहे. तिथून मी तुम्हाला आपल्या कापसाच्या शेतावरून लाईव्ह देत आहो. बघू शकता तुम्ही. या या पटापट, या पटापट लाईव्हला. कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. Vidarbhatil Shetkari या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. या राशी जातीच्या कापसाबद्दल तुम्ही मला विचारू शकता. या पटापट, या कापसा शेतावर लाईव्हला या आपल्या. बघू शकता, हा आपला राशी जातीचा कापूस आहे. या पटापट, लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा. कॉमेंट करून तुम्ही विचारू शकता मला या राशी जातीच्या कापसाबद्दल. या पटापट. या पटापट लाईव्हला. बघू शकता, हा आपला राशी जातीचा कापूस असून या कापसाची उंची 5.5 ते 6 फूट आहे. तुम्ही आपल्या Vidarbhatil Shetkari या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. बघा, या पटापट. पटापट. या लाईव्हला या पटापट. कॉमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. या पटापट लाईव्ह. आपण आपल्या कापसाच्या शेतावर असून तिथून मी तुम्हाला लाईव्ह देत आहो. बघा, हा आपला कापसाचा शेत आहे. या पटापट.
पटापट लाईव्हला जॉईंट व्हा. मी आपल्या कापसाच्या शेतावर असून तिथून आपल्याला लाईव्ह देत आहो. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. या पटापट. तुम्ही लाईक करू शकता, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर. या पटापट लाईव्हला या. या पटापट कापसाच्या शेतावर वरील लाईव्हला मी तिथून तुम्हाला लाईव्ह देत आहे. या पटापट. बघू शकता तुम्ही आपला कापसाचा शेत आणि 5 कापसाच्या दांडानंतर आपण एक तुरीचा दांड टाकलेला आहे. प्रत्येक 5 तासानंतर एक तुरीचा दांड आहे, आपण बघू शकता. या पटापट तुम्ही या कापसाच्या लाईव्हला या. मी माझ्या राशी जातीच्या कापसाच्या शेतावर असून मी तिथून तुम्हाला लाईव्ह देत आहे, बघू शकता. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. या कापसाला आपल्या 175 दिवस पूर्ण झालेले असून चौथा आपला तोडा जानेवारीच्या मध्यंतरी आपण करणार आहोत आणि हा खूप मोठा तोडा राहणार आहे. फक्त आपल्या कापसाला सरकारकडून योग्य भाव मिळाला पाहिजे. योग्य भाव जर मिळाला तर आपण खरंच हा कापूस सर्व शेतकऱ्यांना परवडणारा राहू शकते. या पटापट. आता आपण आपला लाईव्ह कापसाच्या शेतावरील लाईव्ह इथे समाप्त करत आहोत. सर्वांना माझ्या नमस्कार.